कुडचडे शहरात गेल्या तीन महिन्यांपासून सांडपाणी व्यवस्थापनासाठी खोदलेले रस्ते पूर्ववत करण्यात न आल्यानं नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला नमस्कार आम्ही कुडचड्यार आता कुडचड्यार जर तुम्ही पळेल त्याला ऑफ रोडिंग जो आता त्या ऑफ रोडिंगा खातीर रोड केल्या कितें असो एक प्रश्न जो आसा तो निर्माण जाता तुम्ही सायडी पळयता गेले तीन म्हयने जाले जे पुलीस स्टेशन आसतले कदंबा बसस्टँड असं बाजार एरिया असा हे मोदी जे पळता पेट्रोल पंपाकडे हा जवळजवळ तीन म्हयने झाले हांगा सिवरेजी खातीर फाटल्यान खोचलेली हा मोठा गटार जो आता तो मारलेला पण अजून पुरवपचे काम जे आता ते अजून जायना हा अने अनेक अपघात जे असा ह्या हातून भितर जाल्ले असा कारण हे सगळे आता ती हलगर्जीपणा निष्काळजीपणा आता ती कॉन्ट्रेक्टर आता ही बेजबाबदारी जेव्हा पद्धतीने काम करता अशा कॉन्ट्रेक्टर खरं रेट जाय पण हांगा संबंधित खाते किंवा जे सिवरेजी खाते जो आ, टेंडर फ्लो झाला किंवा पास झाला ते टेंडर हे करपी जे डिपार्टमेंट आता ते तरी सुस्त झाले असा हा आता आर एफ सी सध्या चालू असा तेच आर एफ सी गेली दोन वर्सं ह्या कुडचडे मार्केटात कुडचडे एरिया भीत चालू असतात कारण आता लोकांनी फोर व्हिलर जो आस खरी एक जीपी घेऊन भोवची परिस्थिती जी ती कुडचड्यात निर्माण झाली असा कारण डॅव्हलपमेंट करता आसतना एक जे कॉन्ट्रेक्टरां काम त्या कॉन्ट्रेक्टरान त्या बिरियडा भितर काम पण बाकीच्या सगळ्या वार्डात जर तुम्ही पळत हीच परिस्थिती जी आता ती परिस्थिती निर्माण झाली असा काल हॉर्न हॉर्डर जेव्हा एक बस जी आता भुरग्याली ती सुद्धा असा सिवरेजीच्या हातू भितर पडली आणि भुरग्यांक तितून भितर काय झालं हे सुदैवान तरी हे झाले असा पण जे काम हाती घेतात ती कामं पूर्ण करूक जे खड्डो मारता तो खड्ड खरी काम झाला जाय पण हा जो कॉन्ट्रेक्टर आता ते हलगर्जीपणा जर पळत जर हा मृत्यूचा सापळा हो कुडचड्यार ज्लो असा त्यांना जातीले बेगीन डॉक्टर प्रमोद सावंतान ह्या अशा या सिवरेजीच्या कामाचे कुडचड्या जास्त करून पाहणी करण्या यंत्रणा सांगचे आणि जे काम अर्धवड स्थिती आता धोकादायक स्थिती असा ते पूर्ण करपा खातीर हांगा त्यांना ऑर्डर करची इन गोवा उदय देकर कुडचडे